पुण्यातून लोकसभा लढायला अखेर काँग्रेसला उमेदवार सापडला आहे. पक्षनिष्ठेला महत्त्व देत मोहन जोशी यांच्या पारड्यात दान टाकलं गेलं. मुख्य म्हणजे तसं करताना काँग्रेसनं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांचा दबाव झुगारलाय. रावेरची जागा सोडण्याच्या बदल्यात पुण्यातून प्रवीण गायकवाड यांना उमेदवारी द्यायचा आग्रह राष्ट्रवादीकडून धरण्यात आलेला होता आणि त्याला काँग्रेस सुरुवातीला बळीही पडत असल्याचं चित्र दिसत होतं. प्रवीण गायकवाड यांना काँग्रेस पक्षात प्रवेश देण्यात आला, मात्र त्याची तीव्र प्रतिक्रिया सर्वदूर उमटत असल्याचं लक्षात येताच काँग्रेसनं सावध होत उमेदवारी घोषणा टाळली आणि अखेरीस मोहन जोशी यांना पुण्यामधून लोकसभा लढायला परवानगी दिली आहे. तसं करताना काँग्रेस नेत्यांनी शरद पवार यांच्या दबावाला एकजुटीनं विरोध केला, हेही विशेष. मोहन जोशी यांचा परिचय पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. 2009 ते 2014 पुण्यातून काँग्रेसचे विधान परिषदेचे ते आमदार होते. 2009 पासून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे ते सरचिटणीस राहिलेत. पत्रकार म्हणून कारकिर्दीला सुरुवात करून मग पुणे युवक काँग्रेसचे ते अध्यक्ष झाले. हरिजन सेवक संघाचे महाराष्ट्र शाखेचे अध्यक्ष होते. गेल्या 20 वर्षांपासून पुणे रिंग टेनिस असोसिएशनचेही ते अध्यक्ष आहेत. 2009 ते 2014 अशी त्यांची काँग्रेसचे विधान परिषदेचे आमदार अशी कारकीर्द आहे. आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे सध्या आपल्या संपर्कात आहेत पुण्यामधून. अरुण, खरं तर काँग्रेसचा जो तिढा आहे तो पुण्यातला सुटलेला आहे, मात्र एक प्रकारे कुठेतरी हसं पण झालं होतं. 11:45ला शेवटी उमेदवारी त्यांना घोषित करावी लागलेली आहे. काय असं सगळं घडलं, काय नेमके सगळे ट्विस्ट आले, काय सांगाल?
अनुपमा, उमेदवारी अर्ज भरण्यासाठी अवघे 2 दिवस उरले असताना मोहन जोशींची उमेदवारी जाहीर झाली आहे. सुरुवातीच्या काळापासून आपण बघत आलो, सुरुवातीला कधी संजय काकडेंचं नाव म्हणजे जे भारतीय जनता पार्टीचे सहयोगी खासदार होते त्यांना पक्षात घेऊन उमेदवारी दिली जाईल असं बोललं जात होतं. त्यानंतर अभय छाजेड जे पुणे शहराचे अध्यक्ष होते, त्याचप्रमाणे महापालिकेतील गटनेते अरविंद शिंदे आणि मोहन जोशी या तिघांमध्ये सुरू असल्याचं चित्र पाहायला मिळालं. दरम्यानच्या काळामध्ये अरविंद शिंदे यांच्या नावाने उभारी घेतली, मात्र त्यांचं नाव अगदी त्यांनी तर कामाला देखील सुरुवात केली होती, त्यांचं अभिनंदन पक्षातून केलं गेलं. त्यानंतर प्रवीण गायकवाड यांचं नाव समोर आलं. प्रवीण गायकवाडांसाठी राष्ट्रवादी काँग्रेसचा दबाव होता असं देखील बोललं गेलं. आणि हे सगळं घडत असताना अखेर काहीसं मागे पडलेलं, किंबहुना मोहन जोशींनी स्वतः देखील एका अर्थाने आशा सोडून दिली होती. अशा परिस्थितीमध्ये आज अचानकपणे म्हणजे रात्री उशिरा मोहन जोशींचं नाव हे उमेदवारीसाठी निश्चित झालं आणि आता पुण्यामध्ये बापट विरुद्ध जोशी अशी लढत रंगणार आहे. 2-3 गोष्टी प्रामुख्याने दरम्यानच्या काळात घडल्या, ज्यामध्ये प्रामुख्यानं प्रवीण गायकवाडांचं नाव चर्चेत आल्यानंतर एक मेसेज किंवा एक प्रकारचा जी चर्चा सुरू झाली होती की पुण्यातली निवडणूक यावेळी ब्राह्मण विरुद्ध बहुजन, कारण त्याच पद्धतीचा प्रचार किंवा प्रवीण गायकवाडांची स्टेटमेंट्स जर वक्तव्य आपण अलीकडच्या काळात पाहिली तर त्याच्या स्वरूपात यायला सुरुवात झाली होती. त्यामुळे एका अर्थाने पुरोगामी पुण्यातलं वातावरण काही वेगळ्या दिशेला जातं की काय अशी शक्यता निर्माण झाली होती आणि ती टीका कदाचित टाळण्यात.
खरंय. आणि खरं तर अरुण, या सगळ्या दरम्यान एक असाही प्रश्न पडतो, जेव्हा मोहन जोशींची उमेदवारी आता घोषित होतीये तेव्हा एकतर मोहन जोशींची निवड करताना प्रवीण गायकवाड यांचंही नाव पुढे होतं आणि पवारांचा एक प्रकारे दबाव होता. हा दबाव नेमका झुगारला कसा, याबाबत काँग्रेसने काय नेमकी रणनीती आखली?
खरं तर म्हणजे दबाव असणं हा एक भाग असला तरी देखील जागा ही काँग्रेसची आहे सुरुवातीपासूनच. मग राष्ट्रवादी काँग्रेसचा दबाव घेऊन त्यांचा उमेदवार देणं म्हणजे केवळ विचारात घेणं इथपर्यंत ठीक आहे, मात्र त्यांनी उमेदवार देणं आणि तो एक प्रकारे स्वीकारणं म्हणजे उमेदवार लादला जाणं असं देखील होतं. तो देखील संदेश एक वेगळा गेला असता. मुळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सक्षम उमेदवार असताना बाहेरच्याला उमेदवारी देऊ नये या भूमिकेवरती इथले स्थानिक नेते जे आहेत ते ठाम राहिले. म्हणजे अगदी सगळ्यांनी मिळून एकत्रितपणे की आमच्यापैकी कुणालाही द्या पण बाहेरच्या उमेदवाराला उमेदवारी देऊ नका असं सुरुवातीपासून ते सांगत आले आणि म्हणून या ठिकाणी आज मोहन जोशींची वर्णी लागली आहे. त्यातल्या त्यात अनुभवी, ज्यांचं दिल्लीत वजन आहे असा हा व्यक्ती, फक्त एकच सांगावं लागेल ते म्हणजे की आजपर्यंत मोहन जोशींनी कुठलीच सार्वत्रिक निवडणूक लढवून ती जिंकली नाही. असं असलं तरी अनुभव मात्र त्यांच्याकडे आहे, संपर्क आहे आणि या जोरावरती मोहन जोशींच्या गळ्यात आज
खरंय खरंय खरंय. अगदी आणखी एक महत्वाचा प्रश्न अरुण, पुण्यामध्ये एकंदरीतच कार्यकर्ते, <clears throat> पैसा आणि प्रभाव यामध्ये नेमकं काय प्रभावी ठरेल असं वाटतंय?
लोकसभेची निवडणूक आहे, त्यामुळे इथला उमेदवार हा एक महत्त्वाचा घटक असणार आहे. तर त्याचप्रमाणे मोदी सरकारने, केंद्रातल्या सरकारने केलेली कामं, त्या संदर्भात झालेले आरोप हा दुसरा भाग आहे. आणि तिसरा भाग जो आहे की पुणे शहरामध्ये सध्या अस्तित्वात येत असलेली कामं, विकास कामं या सगळ्या आधारावरती पुण्याचा खासदार हा ठरणार आहे. आणि त्याचप्रमाणे जसं आपण म्हटलं की स्थानिक उमेदवार जो आहे, उमेदवार आणि त्यांचे कार्यकर्ते हा देखील भाग आहे. आजच्या स्थितीमध्ये पुण्यामध्ये सर्वच ठिकाणी भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, त्यामुळे सत्ताधारी तसा प्रबळ आहे. अशा प्रबळ सत्ताधाऱ्याच्या विरोधामध्ये काँग्रेसला आता लढायचं आहे.
खरंय. आणि आणखी एक महत्वाची गोष्ट अरुण, खरं तर गाजावाजा करत आणि अचानकपणे जे गायकवाड आता काँग्रेसमध्ये आले त्यांचं आता राजकीय भवितव्य नेमकं काय आहे, ते आता पुढे काय करणार?
त्यांची जी आता प्राथमिक प्रतिक्रिया आली ती अशी की आम्ही काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि काँग्रेसमध्ये मी आमचा जो उमेदवार असेल जो आहे त्याचा प्रामाणिकपणे त्यांचं काम करणार आहोत, त्यांचा प्रचार करणार आहोत आणि त्यांना निवडून आणणार आहोत. अर्थात ही प्राथमिक प्रतिक्रिया आहे. त्यांच्या मनात काय असेल हे आपल्याला आत्ता सांगता येणार नाही, मात्र ज्या गोष्टीसाठी म्हणून त्यांनी काँग्रेस प्रवेश केला ती काही इथे सफल झालेली नाही.
खरंय. अत्यंत नाट्यमय सगळ्या घडामोडी घडल्यानंतर अखेर आता काँग्रेसला पुण्यातला हा उमेदवार मिळालेला आहे आणि अर्थात आता गिरीश बापटांना एक विरोधक तगडा मिळालेला आहे काँग्रेसमधून असं म्हणायलाही हरकत नाही. धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी अरुण. अरुण मेहत्रे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते पुण्यामधून आणि पुण्यातल्या या राजकारणाविषयी त्यांनी आणखी सविस्तर विश्लेषण केलं.